कडक कडक, एक नंबर, एक नंबर दिसते कोमल आज.
Thank you.
हा, कातील एकदम.
आणि बाकीच्या मुली काय करतात ते सांगा.
ते का ते आंघोळीच होत. हळदी कुंकू चालू आहे. का झाला?
ए बापरे.
हे काय आहे? काय गाई ही लावाची शर्टा बिटाला. ए खाऊ दे रे त्याला, ए त्याला खाऊ दे जरा.
पागल करते तुझी मोरणी गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, माझा फोटो माझा.
Bye bye. कसलाय ऑस्टिन, कसलाय साप काम कमाट मोरील. ऑस्टिन साप कमाट मोरील पोरीचा. गाई आमच्या ऑस्टिनला डायरेक्ट 5-6 किलो बकरा लागतो रे. Austin bye bye.
हे माझं
Akshay KKC. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज आज आम्ही चाललोय दादरला, कारण काहीतरी आहे फेशियल एकदम तुम्हाला समजलं तर पुन्हा ब्लॉग बघा. आणि आपल्यासोबत कोण कोण येते पण दाखवलं तुम्हाला. तर आज जाम झाले आपल्यासोबत. तर आणि एवढा पाऊस आहे ना, जायचे दादरला, तर मी ठाण्यावरून जाणार आहे आणि पावसाची भीती वाटते कारण तिथं पूर्ण पाणी जमा झाला तर वाट लागेल गाडीची. तर चला काही ट्रेनीत जाऊ शकत नाही, तर बघत राहा ब्लॉग. जेवढे असतील नवीन तर लाईक करा आणि कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो मी आपल्यासोबत. तर चला निघतो आता मी. सो गाईज कोमल पण आलेली आहे. मला वाटतं बिल्डिंग उतरते अशी 100 माल्याची बिल्डिंग आहे काय?
अरे
चल मॅडम 11 वाजला ते. तर गाईज 11 वाजता ते आम्हाला बोलवलं होता आणि आम्हाला इकडे 11 वाजला डोंबिवलीला. अजून दादरला पण जायचे ना, पाऊस थोडा थांबले आता. रेडी आहे कोमल?
काहीच करून नाही आले तरी मेकअप काहीच नाही आला.
हा? अरे बाबा एवढा करून पण मध्ये काहीच नाही केला बोलते.
नंतर लिपस्टिक बिपस्टिक लावले. अय्या, मी काहीच नाही लावलंय, फाउंडेशन पण नाही, काय नाही, फक्त सनस्क्रीन लावून आली.
बिना खाकी पावडर.
नाही.
तर गाईज चला आता निघतो पटापट, कारण तो बंटी पण थांबले तर पाटकच्या त्या साईडला. तर पटापट निघतो जरा.
मी फक्त
गाईज बंटी कोमलला बोलते की मेकअप केलंय. बंटी लावून दाखव, बंटी कोमल लावून दाखव.
आता आता मी प्रूफ देते यांना.
हे बघा प्रूफ बघा, हे बघा मेकअप नाही केला, शर्टाला लागत नाही म्हणजे मेकअप नाहीये.
दिसतंय?
शर्ट कसं आहे?
सफेद.
सफेद.
पाणी पण फेकू शकतो तोंडावर तू, तरी काही नाही होणार.
नको नको, आता नको, थांब जरा, पहिला आवडचा होऊ दे.
तर गाईज आपला बंटी पण आलाय.
आणि लिपस्टिक पण नाही लावणार, लिप बाम लावला, आता लिपस्टिक लावेल.
आईच्या गावात काहीच नाही केला तिने आज. पुढं करणार आहे,
हे कालचे हा,
आता मी काय आहे मग सांगा व्ह्युअर्सला मी.
कालचे
पुढं करणार आहे तू मेकअप काही नाही ना?
नाही नाही, फक्त लिपस्टिक लावणार यार, लिपस्टिक लावा
एवढाच. ओके नॅचरल.
काही आम्ही पण 10 वाले.
तर मी काय आहे ते बोला ना.
काय कडक कडक, एक नंबर, एक नंबर दिसते कोमल आज.
नॅचरल ब्युटी बोला. Thank you.
हा, कातील एकदम.
आणि बाकीच्या मुली काय करतात ते सांगा.
ते काय ते आंघोळीच होत
तसं नको, मेकअप करतात ते सांग.
बाकीच्या पुढे. हा ते लय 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 3 घंटे लागतो मेकअपला. कोमल 10 मिनिटात तयारी करते लगेच.
Yes, quick lucky
मग
promotion fast असतो,
husband.
मग
हा काय?
प्रमोशन फास्ट असतो लगेच.
येस, क्विक.
कोणाला बघा मेकअपचं करतात ना प्रमोशन, कोमलला 10 मिनिटात रेडी. कोमलच्या नवऱ्याला टेन्शन नाही काहीच. म्हणजे त्याला कुठे जायचं असेल ना तर कोमल 10 मिनिटात रेडी होते. कोमल
हा, काय काय परत बोल.
जर कोमलचा नवऱ्याला काही टेन्शन नाही, कारण कोमल 10 मिनिटात तयारी करू शकते.
येस.
तर बघा कोण आहे का. तर काही आपला बंटी पण आलाय. तर बंटीला मी ड्रायव्हर केला उलट, तर मला आलता वैताग ना. बंटी आपण 15 ऑगस्टला चाललोय काय?
15 ऑगस्टला चाललंय.
हा दोघं व्हाईट कपडे घातले ते आम्ही. तर काही चला आता आम्ही ठाण्याला पोहोचू आता.
अरे
ऍडजस्ट लोकेशन माहिती कुठे पोहोचायचे, ठाणे दादरला जायचे. आता नशीब आमचा पाऊस तर गेले का, ट्रॅफिक पण नाही. तर चला आपल्याला दिव्या पण भेटणार पुढं आणि अजून जाम जण जाम क्रिएटर भेटणार, आपले पुण्याचे मित्र आहेत ते पण भेटणार आहेत. तर पूर्ण ब्लॉग बघा, जेवढे नवीन असतील तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चलो निकलते आम्ही.
चव्हाण सिस्टर्स,
हा ओके, काय काय कोमल
चव्हाण सिस्टर्सला पण सबस्क्राईब करा युट्यूब चॅनलवर.
करा लवकर. त्यांच्या चॅनल तुम्हाला फक्त जिमच्या व्हिडिओ भेटतील बघायला. आली आली मी कोमलच्या ब्लॉग बघतोय ना, फक्त जिमचाच दिसतोय रे.
अरे कॉमेंट्स येतात तसे.
हा आज चाललो जिमला शॉपिंगला, आज केला वर्कआउट. अरे म्हणलं काय आहे?
चल आजचा ब्लॉग करेन मी.
आजचा ब्लॉग डेंजर होणार कोमलचा. नक्की कोमलचा ब्लॉग पण उद्या बघा, सपोर्ट करा आपल्या भावा लोकांना सगळ्यांना.
हा, येस येस.
तर चलो काही पटापट निघू आता.
नो
तर काय काय बघा, जामच्या डब्यामध्ये मी पावडर आणले आणि कोमल मग काय करते, लेन्स टाकते का हे बघा काही.
लेन्स टाकते रे.
तर आता आम्ही पोहोचलो आमच्या लोकेशन वरती. तर आता गाडी पार्किंगला शोधते कुठेतरी मी. तोवर यांचं पण जरा धर जरा. वा वा वा, नुसती आल्यामध्ये ओरडते काहीच ती.
एनर्जी पाहिजे ना.
एनर्जी पाहिजे. तर चला काही आता पटापट निघू आता. शूज घालतो मी पण.
थांबा, लिपस्टिक लावते मला.
मी पण जरा पावडर लावून घेतो.
ना
काही लिपस्टिक लावायला घेतले कोमलनी.
मग मी अशीच आलेली तोंड घेऊन, आता बघ कशी दिसते चकाचक.
चकाचक दिसते एकदम. का जरा
ए बापरे,
हे काय आहे? काय गाई ही लावाची शर्टा बिटाला.
आवाज कसा कडक आहे की नाही?
गौरव पण आले गाई. तर चला आता आपले शूज वगैरे झालं सगळं
नाव काय माझं? कोमल चव्हाण. नाव कोमल आहे पण आवाज कसा आहे?
डेंजर.
डेंजर.
काही चला आम्ही फायनली पोहोचलो इथं. ऋतुजा पण भेटला. ऋतुजा घे ज्यूस घे, पहिले घे ज्यूस घे. तर चला काही आता गॅस पॅक झालंय, आता एंट्री गेली ना, आता आम्ही चाललो आतमध्ये.
जेवायला भारी.
फायनली गाईज अक्षय पोचला आहे आतमध्ये.
एक चांगले सामाजिक कार्यकर्ते, वेल्हे तालुक्याचे अध्यक्ष सामाजिक संस्थेचे, त्यांचं अभिनंदन, स्वागत.
क्रिएटर आलेत बघा.
सन्माननीय सुधीरजी शिंदे साहेब, मी आपणाला व्यासपीठावर निमंत्रित करतो.
Finally guys, कार्यक्रम सुरू झाला आहे. अक्षयला यायला खूप लेट झाला होता, पण आता तो आला आहे. विचारूया त्याला कसं वाटतं.
ना पहिले जेवायला.
गारगार बघा गाईज, बघा कसला हवा. ए मच्छी वगैरे आहे इकडे.
का पहिले खायला ए इकडे रे,
तर गाईज बघू शकता, आले आले आल्या आल्या व्यवस्था चालू आहे.
पहिले खायला ये. ते आवड बिवड आधी पहिले खायला दे.
एक्सक्यूज मी, यहाँ पर आ जाओ, इन लोगों को बहुत भूख लगी.
नाही रे, भूक नाही लागली रे.
ए घे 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 ए ए ए ए थोडं थोडं घ्या.
ठीक आहे, दे आता काय. अरे खाऊ कशा? तू थांब, लागला का? ए दिव्या थांब ना, दिव्या दिव्या थांब ना यार.
ए ए पदरात बिदरात बांधू नका.
पुढील सत्कार करण्यासाठी मी सौभाग्यवती उज्ज्वलाताई रणदिवे यांना व्यासपीठावर निमंत्रित करतो.
गाई आवडच्या पहिलेच ना चालू झाला ते लोक.
पहिला सत्कार आहे
गाई साप झोड घेतले.
जे खाल्ल्यावर मजा येते ना ती कशात नाही.
दिव्या खा ना, खातच नाही.
मला फक्त झोपेने मजा येते आणि खाऊन मजा येते. हे आयुष्यात दोनच गोष्टी.
ती बघ, तिने एवढा खाल्ला तर खाल्ला नाही.
हाय
हाय हाय हाय. गाई फुल जाम क्राऊड आहे इथं ना. आम्ही आल्या, हिला एवढी भूक लागली ना.
ना, मी येतानाच सांगितलं ना, झोपेत आणि खाण्यात हे दोनच गोष्टीत मजा आहे आयुष्यात.
हे घे, घे पी, हे घे पी, घे पी, चालू होतो आज.
पीत नाही मी, हे पिते.
तर काही आता आवड चालू होतील आता सध्या तरी, त्याच्यामुळं खाऊन घेतो.
खाऊन झालं.
सन्माननीय श्री जान्हवी किल्लेकर यांचं स्वागत होत आहे.
खाऊन तर झाले, जाम दाबून खाल्ले मी. ही नुसती झोड घेतली आहे. हा? हे बघ, हे बघ. एकदम मासूम मासूम बनतात ते. हे आता काय देत
मला घेऊन दे.
ए खिशात नको मारू बंटी.
दोन दोन दोन.
दोन पकड असं.
नाही, इथे रख दे.
हे कपडे सांडल माझ्या.
म्हणून तुम्हाला कुठे बोलवत नाही आम्ही.
हे इथं ठेवायला सांगू का?
तू पण आहे का ग? हे घे, चल घे. ये जवळ ये. जवळ ये. हा असा गाई जाई ना, दोन दोन प्लेट खाल्ला ते माहिती आहे कधीपासून. पोटात दुखा सकाळी. काय करते गे? <laughs> तुम्ही जावा, संपल इथं. <laughs> तुम्ही जावा, पुढे जावा. अरे ठीक. तर गाई अजून आवड चालू झाला, नुसती खायला झोड घेतली आम्ही. दिव्या, हे दिव्या सोड ना.
त्यांना जायला लवकर सांगितलं तर मग बघून बघून भूक लागते.
ए दिव्या सोड ना. ए दिव्या, कसं असं आहे, रातचे जेवली ना ते. नाही नाही नका आता, नका, बस बस. हळदी कुंकू चालू आहे. <laughs> सो गाई आवड पण नाही झाला ना, आम्ही डायरेक्ट जेवणाच्या लाईनीत उभे आहे.
आम्ही नाही, अख्खा हॉल.
ए ए बंटी सोड रे, बंटे सोड काहीतरी.
सगळ्यांनाच जेवायचा ब्रेक दिलेला आहे.
तर गाईज तुम्ही लाईन बघू शकतात. अजून आवड पण झाला नाही आणि आम्ही डायरेक्ट जेवणाला आलोय.
सगळ्यात मोठी छान गोष्ट काय आहे माहितीये? इथे सगळीकडे आरसे आहेत.
काय गाईज, आम्ही खायला थांबलोय आता ना. कोमल डाईटला आहे ना, बघू शकता तुम्ही खायला काय काय घेतलं तिने. हा जिम बंद का चालू आहे?
नाही आहे.
तर गाईचा जेवण करा बसला मी. बंटी जागा शोधतोय का? गाईज, तुम्ही गर्दी बघू शकता, जाम आहे. आम्हाला टेबल भेटले, तर चला काही पटापट खाऊन घेऊ. एकदम बेकार वाटतंय, लोक थोबाडकडे बघत बसले ते.
जे आणि जिकडे लोक स्वतः पण उभे आहेत.
तो बंटीवर जागा शोधते बघ ना. ठीक आहे, आम्ही आलोय आईस्क्रीम खायला. तुम्ही बघू शकता, चॉकलेट फ्लेवर आहे का? चॉकलेट फ्लेवर. तर काही चला आईस्क्रीम खाऊ. काय करते, काय करते? घे जोर घे, जोर घे, जोर घे.
तो भाई मैं आ चुका हूँ भंडारा में भाई, बट पहली बार देख रहा हूँ भाई भंडारा में इतनी अच्छी अच्छी लड़कियां आ रही भाई. भाई आज पहली बार मिला भाई मैंने. मैडम भंडारा में आप इतनी अच्छी साड़ी पहन के आए हो, वाह भाई वाह. अरे मॅडम तुम्ही कुठे चालला? तुम्ही तर एवढा फेमस आहे बाबा, तुमचा मी मोठा फॅन आहे. हॅलो हाय मॅडमचा मी मोठा खूप फॅन आहे.
हा.
मला वाटलं होतं मॅडम भंडाऱ्यामध्ये भेटणार मला. मॅडम भंडाऱ्यामध्ये भेटले म्हणजे मॅडम पण माझ्यासाठी गरीब आहे.
एक नंबर,
है ना?
डाऊन टू अर्थ सेलिब्रिटी आहोत आम्ही.
एक नंबर, एक नंबर.
मी काय बोलतो, ते पापड बिपड घेऊन जायचं ना इथं
मी पापड खातच नाही, मी जिम डाएट वर आहे.
है ना भाई. ऑस्टिन ने ना भाई पूरा पापड़ ऐसे भर भर के लिया है भाई, देखो अभी तक खा रहा है भाई, देखो अभी तक खा रहा है. झाला दादा झाला, जेवण संपला, फिनिश, डन डन. तुम्ही पुन्हा जेवण संपून टाकला, आता आम्ही उपाशी मरायची पाळी आहे आमची पण. हा? अरे बस बाबा बस, अरे आपल्याला
ए खाऊ दे रे त्याला, ए त्याला खाऊ दे जरा.
भाई ऑस्टिन भाई इसको कम करने का अपने को भाई, I also habit but it is beer and it is खाना खाना. ये बियर पी के आए और खाना खा के आए है ना.
वाट लावून टाकली रे.
Friends, doctor Gulabi USA. USA मतलब उधर से आया. मैंने बंटी जी को पिछले साल 1 करोड़ दिए थे, जो कि इन्होंने लौटाए नहीं. कैसा लगा मेरा मजाक?
आड आड.
Akshay KKC Randive साहेब त्यांचा सत्कार करतील. श्रीमान राज रणदिवे.
ऑस्टिन जी, प्लीज आ जाइए, आ जाओ मेरे कंगना रनौत के छोटे भाई, आ जाइए. Okay, I want some boys and girls. Okay, थोड़ा डांस नंबर भी होना चाहिए, वरना ये सादा सादा लगेगा. आइए ऑस्टिन जी. रुक जाओ ना, मैं क्या बोल रहा हूँ, ये बाहर आ रहा है, ये क्या है? रुक जाओ चंद्रयान 3, रुक जाओ. ओके ऑस्टिन जी, कैसा लग रहा है आपको यहाँ पर आके?
अच्छा लग रहा है.
बट ये क्या है?
ये दिल है.
अच्छा, इनका दिल बड़ा है. मैं क्या बोल रहा हूँ ऑस्टिन जी, चेक कर सकता है मैं आपको? बुरा नहीं मानेगा, चेक करेगा. और योगेश किधर गया? हाथ दिखा. हाँ, मार खाने रेडी हो जा तू. हाँ ऑस्टिन जी, कभी खट्टा खाने का मन करता है?
नहीं.
इमली खाते हो?
कभी कभी.
कैरी खाते हो? अचार? कांग्रेचुलेशन, आपके घर में खुशी आने वाली है, आपकी बीवी मैके जाने वाली है. अक्षय किधर है? अक्षय,
अक्षय जी कहाँ पर है? अक्षय कुमार कहाँ है?
ठीक आहे इधर.
भाई किधर है अक्षय जी?
नाही रे, नाही रे, जा रे, इथं रात्र इथं घालवतो.
अक्षय जी जल्दी आइए, वक्त काफी खराब हो रहा है.
नाही रे,
अक्षय जी आ जाओ, जल्दी आ जाओ.
अरे गया हो.
आप हमारे बीच में नहीं रहा हुआ. कैम्बो कैम्बो है.
गुलाबी पागल करते तुझी मोरणी गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, माझा फोटो माझा.
सो गाईस, तुम्ही बघू शकता, दोन सुंदर पोरी मला भेटला ते. काय हे, काय हे, काय नागोबा या सुंदर पोरी अजिबात सुंदर पोरी नाही. मला सुंदर पोरी वाटल्या, पण ह्या सुंदर पोरी नाहीयेत.
ते बाबाजी काय खुल्लू होता.
अच्छा, वाटलं सुंदर पोरी आहेत का?
कपिल शर्मा काय माहित काय.
सो गाईस, आमचा अवॉर्ड वगैरे झालेला आहे, तर आता आम्ही फोटो शूट करतो इथं. मी चाललोय बीचवर. बघू आता दिव्या आम्हाला बीचवर घेऊन चालले. जाणे का?
शिवाजी पार्क, शिवाजी पार्क.
उया! तर चला गाईस, निघूया पटापट. आता फोटो शूट तर झाले आता, तर आता आम्ही चाललो. ऑस्ट्रिन, अरे यार, इकडे तर ये यार, चाललो मी बाहेर.
एक पप्पी.
Bye bye Austin, bye bye. कसला आहे ऑस्टिन, कसला आहे साप काम कमाट मोरील. <laughs> ऑस्टिन साप कमाट मोरील पोरीचा. <laughs> गाई, आमच्या ऑस्टिनला डायरेक्ट 5-6 किलो बकरा लागतो रे. Austin bye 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 Austin sir. So guys, आता आम्ही आलो आहे
कलंगूट बीचला आहे, कलंगूट बीचला गोव्यामध्ये.
अलिबागला.
ए गोव्याला आहे.
गाईज, अलिबागला आलो आम्ही आता.
अलिबाग नाही, C5 आहे.
C5. Okay guys.
Shivaji park.
तर गाईज, आता आम्ही
आणि आमचा हा असा ब्युटिफुल असा सिलिंगचा व्ह्यू.
हो, मला वाटतं तुमचं आहे, तुमचं आहे का?
आमचं तुम्ही डोंबिवली करा, समजलात ना?
ओके, ए ठीक आहे ना गाईज.
ए माझा पण आहे.
ओके, तर गाईज तुम्ही बघू शकता एक नंबर क्लायमेट आहे ते बघा, सुंदर असा क्लायमेट आहे आणि सुंदर अशा क्लायमेट मध्ये सुंदर अशा पोरी आहेत.
मी हाफ हाफ आहे. तिथं लाईन बघ कसली लागली ती बघ.
कसली?
तुला नाही माहिती, जाऊ दे.
हा का, ठीक आहे ना.
चादरी छत्र्या ओढण्या सगळ्या घेऊन जातात.
सगळा आहे डाळ मुंडी.
अरे पत्तर झूम कर तिकडं.
हो ना बाबा, नको रे त्या पोरी बिरी नको. तो काही चला, आता आम्ही निघतो घरी जायला. असा टाइमपास साठी आलतो जरा, बोललो फिरून येऊ जरा इकडं.
कुठे वडापाव भेटतो?
सूरज.
आ सूरज, <laughs> सूरज भेटला नाही मला. Bye bye, thank you, award भेटला हो. काय तर नाश्ता खिलव ना सूरज. सूरज भूक लागले, वडापाव खायचे सूरज.
हे घे सूरज, ट्रॉफी घे आता.
आहे कॉंग्रॅच्युलेशन, वडा भेटलं तर.
मला जिम मध्ये नाही चालत वडापाव.
सो काय आम्ही पोहोचलो डोंबिवलीला. आता आम्ही काहीतरी वडापाव वगैरे खाऊ करायला, असं टाइमपास भूक लागले. तर चला बाय बाय. तर गाईज कोमल पण चालले तर घरी, ला घरी drop.
आणि thank you so much for dropping me.
Okay, most welcome. हा सूरज आला.
आणि हा माझा ट्रेनर आला इरिटेट करायला.
<laughs>
ए इथे स्विमिंग पूल आहे.
ओ my God, गाडी घेऊ माग. सो गाईज चला आता हिला सोडतो ना, मी घरी जातो डायरेक्ट.
हा.
तर चला काय, आता जस्ट मी घरी आलोय ना काय, आज खूप मजा आली. तर हा ब्लॉग इथेच एंड करते. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye. आणि लवकरच आपले 38,000 फॉलो सबस्क्राईब होणार आहे, फॉलो नाही सबस्क्राईब होणार आहेत, तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.